महाराष्ट्राला ओढ आणि आस लागली ती म्हणजे पंढरपुरी असलेल्या विठुरायाच्या दर्शनाची. आज देहूवरनं तुकाराम महाराजांची पालखी निघतीये, तर उद्या आळंदीतनं ज्ञानेश्वर माऊलींची पालखी निघेल. त्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे वडमुखी गावामध्ये एक भव्य शिल्प उभारण्यात आलंय.
अरे वॉकथ्रू करत होते.
ते या माऊलींच्या भेटीच्या क्षणाचं आहे. नक्की या शिल्पाचं काय महत्व आहे, किती वेळ लागलाय हे शिल्प उभारण्यासाठी, हे सर्व जाणून घेतलंय शिल्पकार महेंद्र थोपटे यांच्याकडनं आमचे प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
आज पहिलं पालखी प्रस्थान सोहळा पार पडणार आहे आणि उद्या देखील दुसरी जी पालखी आहे ज्ञानेश्वर माऊलींची ती देखील त्याचा देखील प्रस्थान सोहळा आहे. खरं तर मी दरवेळेस या गोष्टीचा उल्लेख करते की प्रत्येक वर्षीची वारी ही नाविन्यपूर्ण असते, तसंच काहीसं यावर्षी आहे. आपण जे या दृश्यांमधनं बघताय हे शिल्प हे या वारीच्या सगळ्या मार्गावरती उभारण्यात आलेले असं भव्य दिव्य शिल्प आहे. त्याचे शिल्पकार आत्ता माझ्यासोबत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. मी जसं म्हणलं, प्रत्येक वर्षीची वारी ही नाविन्यपूर्ण असते. ह्या शिल्पाचं काय महत्त्व आहे आणि हे शिल्पाचं काय म्हणजे तुम्ही कसं सांगाल शब्दांमध्ये हे शिल्प सगळं?
हे शिल्प म्हणजे संत नामदेव ज्ञानेश्वर महाराजांचं भेटीचं शिल्प आहे आणि त्यांच्याबरोबर आपले वारकरी म्हणजे जे त्यांची भेट झाली त्यावेळेस ती तेवढी भेट झाली नव्हती, त्यांच्याबरोबर त्यांचे वारकरी वगैरे सगळेच होते. आता हे भेटीचा विषय महत्त्वाचा असा आहे की हे शिल्प एकदम 25 फिगर आहेत आणि एक आनंदाची हे गोष्ट आहे की जसं त्यांचं वय होतं त्याच्या पद्धतीने ती शिल्पांची उंची झालेली आहे.
मुख्यमंत्र्यांकडे आज याचं अनावरण होणार आहे, तर नेमकी भावना काय होती तेव्हाची साकार ते बघताना आणि आता काय भावना आहे?
अगदी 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 मॅडम, एक शिल्प तयार करतो जे शेकडो हजारो वर्षे टिकणारी गोष्ट आहे, ते शिल्प तयार करणं भावना इतकी उच्च म्हणजे इतकी हे असते की एवढं मोठं शिल्पाचं काम मिळणं आणि ते पूर्ण होणं खूप वेळ गेला त्यामध्ये पूर्ण व्हायला, पण एकदा पूर्ण झालं खूप आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते अनावरण होणार आहे. आम्हाला महेशदादा लांडगे साहेबांनी, आमदार साहेबांनी एवढी मदत केली, तरतूद केली, पैशाची तरतूद असेल किंवा काही वेळ लागत होता, मी त्यांना म्हणलं साहेब थोडंसं वेळ लागणार आहे पण कलाकृतीचं काम आहे, ते म्हणलं थोडासा तरी ते म्हणले लवकर उरकून आपलं काम छान करा म्हणून आम्हाला खूप मदत केली त्यांनी. हां,
आणि काय भावना आहे आज जेव्हा हे सगळं डोळ्यासमोर होतंय?
अगदी अगदी अगदी. भावना म्हणजे इतका आनंद होतो मॅडम, ह्याच्यापेक्षा आनंद वेगळा. आयुष्यामध्ये जर एखादं मोठं काम करायचं मिळालं आपल्याला, आता हे म्हणजे शेकडो वर्षी टिकणारी गोष्ट आहे, खूप आनंद आहे ना. म्हणजे उद्या सिव्हिल वगैरे काम जे आहे ते 50-100 वर्षे, 100-125 वर्षे टिकतं, पण हे म्हणजे शेकडो वर्ष आहे. खूप खूप म्हणजे लॉंग लाईफ झाली, इतिहास तयार झाला त्यामध्ये.
बरोबर, नक्कीच. जसं सरांनी सांगितलं, थोपटे सरांनी सांगितलं की अगदी दुग्ध शर्करायुक्त असा हा योग आहे, कारण आज संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळा आहे, उद्या ज्ञानेश्वर माऊलींचा आहे आणि त्यासोबतच हे मोठं असं भव्य दिव्य शिल्प की जिकडे त्यांची भेट झाली. आणि जर आपण या शिल्पांकडे एक नजर जरी फिरवली तरी अक्षरशः तो क्षण आपल्या डोळ्यासमोर उभा ठाकतो. आणि आता काहीच वेळात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याचं उद्घाटन करणार आहे. आणि जसं मी मगाशी म्हणलं, आता महाराष्ट्राला ओढ लागली ती फक्त विठुरायाच्या भेटीची. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, आळंदी.